नमस्कार, मी देवेंद्र पवार, तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा स्वागत करतोय. मी माझ्या मावशीच्या गावाला आलो आहे. गावाचं नाव आहे कात्रेवाडी. सातारा पासून 30 किलोमीटर लांब आहे. आणि ह्या ठिकाणी आहे ना, आता आम्ही एक पांढरं पाणी करून एक जागा आहे, तिथे जाणार आहे आणि स्पेशल त्याचाच व्हिडिओ आपण बनवतोय. तर सोबत बघूया. तिकडे जांभळाची झाडं पण आहे, तर जांभळं पण काढूया. तर दोन्ही आनंद आपण एकत्र घेऊया. तर चला, व्हिडिओला सुरुवात करतो मी. आपल्यासोबत बघा ही सर्व चिल्लर पार्टी पण ही जांभळं काढतील आणि आपण वरती जायचं आहे गुफेमध्ये. ही आमच्या मावशीची नात आहे. सोबत मावशीचा मुलगा आपल्याला तिकडे घेऊन जाईल. ज्या ठिकाणी आपण चाललो आहे ना, ती म्हणजे याचा जो समोरचा सडा दिसतोय ना तुम्हाला, तो बघा तो, तशीच पुढची एक लाईन आहे. त्या ठिकाणी म्हणजे गुफा आहे. ती गुफा आतमध्ये कमीत कमी 40 फूट आतमध्ये, 40 फूट आतमध्ये असेल. आणि त्याच्या आतमध्ये आपल्याला जाऊन ते पांढरं पाणी बघायचं आहे. पांढरं पाणी म्हणजे म्हणजे निसर्गाची किमी अशी आहे की त्या ठिकाणी एवढं उंचावटा असून पण तिथे पाण्याचा झरा आहे आणि त्या झऱ्यात म्हणजे आतमध्ये अशी सफेद माती आहे आणि त्यामुळे ते पाणी असं सफेद दिसतं म्हणून बोलतात पांढरं पाणी. तर आपण बघूया, तिकडे जाऊया. आणि बघू शकता, ह्या गावची छोटीशी शाळा आहे, कात्रेवाडी गावची. गाव छोटं असलं तरी भरपूर सुंदर आहे.
ते आमचं चुलत्यांचं घर.
आणि ज्या ठिकाणी आपण जाणार आहे ना, त्याच्या उंचावरून तुम्ही बघाल ना तर मस्त एकदम देखावा आणि ते कोयनाचं धरण पण तुम्हाला दिसेल तिकडे. तर ते पण तुम्हाला मी दाखवतो की वरतून कसं दिसतं. ए खालच्या रुटणी चला, ही पायवाट मळले ना, त्या वाटेने आपल्याला जायचं आहे. ए लहान मुलांनो, लाईनीत चला पुढे.
इंजन गाडी एका
फटाफट.
चिक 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 इंजन गाडी. हा, चल चल, चिक चिक करा, चिक.
की जा की गेलं पण.
चिक चिक कर. अरे चिक चिक कर.
नाही लागलं, नाही लागलं, कडक आहे, कडक.
ए उचलून घे त्याला. गाव बघा आणि गावातलंच घर आहे, पण थोडंसं ना त्यांची जमीन इकडं असं काय माहीत माहिती नाही, पण इकडे वाटतं त्यांची जमीन असेल म्हणून त्यांनी इकडे एक घर बांधले. पण ह्या गावात ते एकटेच माणूस राहतं कोणीतरी आणि त्यांच्याकडे भरपूर अशी कुत्री आहेत, ती जनावरांची त्यांना चावल देतात. बघा एकदा किती भारी वाटतं इकडचा व्ह्यू. हे वरती असं सडा आणि खाली असं पायथ्याशी एक घर आहे. मामाने इकडे जांभळं बघितले तर सरी पोरं तिकडे तुटून पडलेत जांभळाला.
मे महिन्यात तुम्ही इकडे येता ना, तिकडे जांभळासाठी भरपूर फेमस आहे इकडे. भरपूर इकडे जांभळं तुम्हाला भेटतील आणि चांगली जांभळं भेटतात खायला. बघा,
घेतली तुला.
गोड आहे एकदम. हे असं बघायला गेलं तर फक्त जांभळांचंच जंगल असं वाटतं, कारण की एप्रिल मे मध्ये ना इकडे जांभळा झाडं तुम्हाला जांभळं जांभळं दिसतील. इकडचे मूळ रहिवासी आहे, जांभळं काढून ना गावागावात विकायला पण जातात. आता ह्याच्यात कॅमेरा दिसतात की नाही माहीत नाही, पण हे बघू शकता वरती.
इधर आहे.
हे बघा, असे हे बघा जांभळं बघा,
शर्ट खाली कर. खराब आहे, खराब आहे.
गोड असते खायला आणि तीच खायला सर हे मुलं बिलं आमच्या सोबत आलेत.
काढा.
बाबा, इकडे काळी भोर आहे, थैली देताय का नाही तर?
ए, थैली दे ना.
वरतीच काढतो ना मग.
ही बघ, ही बघ इकडे.
जाता जाता ना पोरांनी भरपूर जांभळं खाले ते. तर पोरांनो, आ करून जीभ दाखवा तुमची, किती जांभळे झाले.
तो त्याच्यात त्या मयंकचं.
मया हे बघा, हे बघा, ह्यांनी तर लय लय खालेत.
बघू इकडे बघ, आहे रे, ऋतू.
इकडे बघ.
हा, ज्या स्पॉटला आपण ना बघायला आलेलो आहे ना, जांभळं खाऊन झालेले आहे आणि ज्या स्पॉटला बघायला आलो ते आता जवळच आले. आता त्याच्यावर तुम्हाला मी ना एक अजून एक असं जंगलामध्ये एक वेळ असं घर दाखवतो आणि त्याच्या पुढचा जो कोयनेचा जो निसर्ग आहे तो पण दाखवतो तुम्हाला. आणि तिथे जाऊन एवढं भारी वाटतं ना की जर तुम्ही स्वतःहून इथं आला ना, कॅमेऱ्यातून कसं दिसतंय माहिती नाही, पण तुम्ही स्वतः जर आला ना तर एकदम भारी व्ह्यू आहे आणि तो तुम्हाला जरूर आवडेल. तर इकडे एकदा भेट द्या. ॲड्रेस काय इकडचा?
कासपासून 3 किलोमीटर आतमध्ये कारगाव कात्रेवाडी. हा सडा आपल्या कात्रेवाडीपासून चालू झाला आहे, ते डायरेक्ट पाटणपर्यंत टोक गेले त्याचं.
आणि इथं लोकांना यायचं असलं तर कसं यायचं?
लोकांना यायचं असेल तर कासच्या आतमध्ये यायचं, कात्रेवाडी कारगाव विचारायचं. हां.
हे बघा, हे एक मस्त घर आहे, असं जुन्या पद्धतीचं घर आहे. बघा, इकडे गुरं बांधलेत आणि इकडे बघा, इकडची पण जांभळं, त्यांना पण जांभळं आलेत आणि बघू शकता किती भारीवालं वाटतं इकडे.
पहिलं कुत्रा आलं का?
आणि आता आपण पुढे जाणार आहे ना, तुम्हाला कोयनेचा व्ह्यू दाखवतो, किती भारी वाटतं.
हे बघा, समोर बघू शकता कसं वाटतं एकदम. वरतून चारही साईडून डोंगर आणि खाली पाणी आणि त्यातली छोटी छोटी वसलेली गावं. लय भारी वाटतंय.
पडेला नीट बघा. खाली कसं?
ते पिसाडी.
ती पिसाडी.
वावर आहेत ती.
पुढे गेला, इथं बस, इथं बस.
इथं बघ, एक जांभळा आहे.
वेदू, इकडे ये.
खलपडी बिरपडी हे देव होती शक्ती साखर तांबे. डेंगे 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 डेंगे.
आता आपण इकडे निसर्ग बघितलाय. आता आपण जे मेन ज्या बघायला आलो ना, पांढरं पाणी आणि ती गुफा, ती तुम्हाला दाखवतो. गुफा तुम्हाला आवडेल तर प्लीज व्हिडिओ बघून घ्या तुम्ही. म्हणजे इकडे तुम्हाला कधी यायला तर झालं तर तुम्ही इकडे येऊ शकता आणि ती गुफा बघू शकता. लय भारी आहे, थोडी डेंजर पण आहे. आता इथं आम्हाला घाबरवलं, बोलतात की त्या गुफेमध्ये काही जनावरं आश्रय पण घेतात थंडावा असल्यामुळे आणि पाणी असल्यामुळे. तर थोडं सांभाळून आम्हाला पण जायचं आहे आतमध्ये. तर ती गुफा वरती आहे सड्यामध्ये आणि आश्चर्यामध्ये तिकडे एवढं डोंगरात असून पण तिथं पाणी आहे. तर आम्ही पहिले आतमध्ये गेलो, तिथं जवळ गेलो ना, ती गुफा दाखवतो. पहिले आतमध्ये दगड आम्ही फेकणार, त्यानंतर आतमध्ये एंट्री करणार, कारण की भरपूर अंधार असणार आतमध्ये. तर मोबाईलमध्ये कितपत दिसते ते पण महत्त्वाचं आहे. तर माझ्यासोबत काही काही लोक बोलतात आम्ही नाही येणार आहे वरती, तुम्ही जावा. तर माझ्यासोबत पियुष आहे आणि मावशीची नात आहे आमच्याशी बघा हे. बाकी हे सर्व खालीच थांबणार आहेत. आम्ही तिघंजणं जाणार आहे वरती. तर हा रस्ता जो गेला ना वरती, इथनं आपण जाऊया. आम्ही तिघंच आहे. तुम्ही चालता चालता पुढे.
कुठे आहे गुफा?
गुफा अजून थोडी वरती आहे गुफा. हे बघा, असे पाण्याचे डबके पण आहे तिकडे.
नाही घाबरत. पाणी कुठून येतं हे देव जाणे. धबधबा पडतो की इथून.
आपण आता जवळच पोचले.
जवळ आलो, लय जवळ आलो.
जवळ आले.
पण ना या टाइमला पाणी थांबले माझ्या दुपारच्या.
थोडी भीती पण वाटते मला. माझ्यासोबत आत कोण येणार आहे?
आतमध्ये तिघांच्या तिघं.
तिघाच्या तिघं जाऊया, बघूया. नाही, थोडं डेंजर वाटतंय पण स्पॉटच्या जवळ पोचलोय आपण.
पण थोडी तर अशी भीती वाटतेच. पण आता आपण हे बघा, हा वरती खडक दिसतोय सडा आणि बरोबर त्याच्या खाली हा वरती सड्यावर जायचा रस्ता आहे. आणि हे बघा, इकडची तिथे गुफा आहे, जवळून दाखवतो तुम्हाला. ही बघा, ही वरती असं सडा आहे खडक आणि ही बघा, ही ती गुफा आहे. बघू शकता, या आतमध्ये जायचं आपल्याला. तर पहिले अगोदर दगड मारा रे आतमध्ये, दगडी घे. काय जनावर असेल तर आपण इथूनच पळायला. मार. हु हु. चला, येते माझ्यासोबत कोण आत?
लाईट आहे का आपल्याकडे?
या. भीती वाटते पण बघूया आतमध्ये. ये, कॅमेरामध्ये बघून आपण हे करू. ये. नको येऊ, तिला नको येते. तू येतोयस ना पियुष? हे बघा, हे असे एकदम डेंजर वाटतंय. तर पहिले मी ना य बघा, याच्या आतमध्ये आहे गुफा. अंधारच वाटतंय. हे बघा, ये ना. अरे मोबाईल तर पकडायला ये, मला इथं पकडायला नाही जमत आहे. मी ज्यासाठी तुला बोलवलं त्यासाठी तू येणार नाहीस. टेन्शन घेऊ नको रे, मी आहे ना इकडे. हे बघा, ती वटवाघूळ काय नाही करत. हे बघा, आता इथे ओल आहे, एकदम थंड वाटतंय. ये.
आलोय की.
अरे ये तरी, इथं मोबाईल तर पकडायला पुढे. इथे काय भिण्यासारखं काय नाही. आता जनावर असतं तर दिसलं नसतं आपल्याला, जनावर नाही आहे.
पायाखाली बघू शकतो.
माझ्या पाया मागणं मागणे. ही गुफा आता म्हणजे आम्ही एकदम पुढे आलेलो आहे. हे बघा, ही जी दिसते तुम्हाला ही सफेद माती आहे आणि हे बघा, हे इथं पाणी आहे. ही प्यायला जनावर पण इकडे येतात. गुफा आम्ही 40 फूट तरी जास्तच असेल आतमध्ये आले. हे बघा, आणि ह्या सफेद पाण्यामुळे इथं पांढरं पाणी बोलतात. बघू शकता. जर तुम्हाला बघायला यायचं असेल ना तर हे बघा, एकदम पुढे जाल ना तुम्ही त्या कोपऱ्यामध्ये, तिकडे बघा जास्त पाणी आहे आतमध्ये. आणि असं बघू, एक दगड आहे, पूर्ण ही गुफा आहे. हे निसर्गाने काय भारी बनवले. त्यातमध्ये ते दिसतंय तुम्हाला, हे जनावरांचे पाय आहेत, हे ठसे आहेत ना. हे बघा, कोणती जनावरं असतील ते आम्हाला पण माहीत नाही, पण हे जनावरांचे पाय आहेत त्याच्या चिखलामध्ये दिसत आहेत ते.
तर ही आहे पांढऱ्या पाण्याची गुहा. तर आता या बघा किती लांब आहे ती. तर आता आपण बाहेर जाऊया. चला. पावसाळ्यामध्ये इकडे भरपूर पाणी असतं, बाहेरपर्यंत पाणी असतं, कारण झरे जास्त मोठं. पण आता पण उन्हाळा असला तरी पण बघा इकडे पाण्याचं काही कमी नाही आहे आतमध्ये प्राण्यांसाठी. हे बघा, दोन असे गुफा आहे. आता इथे आपण इथे उभं राहू शकतो. तर बघू शकता, हे बघा. आणि पुढची गुफा. अशी यायला भीती आहे, पण इथल्या गावातले कोणी लोकांना घेऊन आला तर काय टेन्शन नाही आहे. पण आता असं आम्हाला काही काही जनावर भेटलं नाही, पण गुफा लय भारी वाटले एकदम पुढे. पण आता आमच्याकडं टॉर्च नसल्यामुळे एवढं काय आम्हाला दाखवता नाही आलं, पण मी प्रयत्न केलेला आहे. तर चला, मी आता बाहेर जातो. चला.
चला. थंड लय भारी.
तर हा आहे ना व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल ना, तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. कारण मला असा पण टाईम भेटत नाही, पण जसा मी टाईम भेटतो तसा मी व्हिडिओ बनवतो आणि टाकतो. तर ही बोलल्याची मागचीच गुफा, बाहेर आलेलो आहे. तर चला, व्हिडिओचा शेवट करतो. धन्यवाद.